Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील मानोरी येथील वकील राजाराम आढाव व वकील मनीषा आढाव या दाम्पत्य खून प्रकरणाची आज बुधवारी तिसऱ्या दिवशी नगर येथील न्यायालयामध्ये सुनावणी झाली. माफीचा साक्षीदार हर्षल ढोकणे याने काही ठोस उत्तर तर काही ठिकाणी आठवत नाही अशा प्रकारची उत्तरे न्यायालयासमोर दिली. तसेच पोलिसांनी आपल्याला कोणत्याही प्रकारचे काही लालूच दाखवलेली नाही, तसेच मी कोणाच्या दबावाला बळी न पडता माझ्या मनाने कबुली जबाब दिला आहे असे न्यायालयासमोर स्पष्ट केले. दरम्यान या खटल्याची पुढील सुनावणी नवव्या नव्या वर्षाच्या पहिल्या आठवड्यात सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. माफीचा साक्षीदार हर्षल ढोकणे याची आज बुधवारी उलट तपासणी वकील सतीश वाणी यांनी घेतली. हर्षल ढोकणे यांनी सांगितले की मला पोलिसांनी सुरुवातीला नगर येथून ताब्यात घेतले, ते एल सी बीचे पोलीस होते असे त्यांनी सांगितले. त्यानंतर ते मला राहुरी पोलीस ठाणे येथे घेऊन गेले. या ठिकाणी आणल्यानंतर आजपर्यंत मी राहुरी पोलीस ठाण्याच्या अखत्यारीत असल्याचे न्यायालयाच्या समोर सांगितले. यावेळी जो काही जबाब दिलेला आहे या संदर्भात मी अगोदर पोलिसांना कोणतीच माहिती दिलेली नव्हती. मी घटना घडल्यानंतर माझ्या गावापासून मी पळून गेलो. त्यानंतर मी नगर या ठिकाणी आलो. नेप्ती नाक्याहून कल्याण बसने गेलो. कल्याण येथे पहाटे पोहोचलो. त्यावेळी माझा मोबाईल फोन पहाटे सहा वाजेपर्यंत बंद होता. त्यानंतर तो फोन चालू बंद करत होतो. त्यावेळी वकील वाणी यांनी तेथे जवळ पोलीस स्टेशन होते का असा प्रश्न केला. त्यावेळी तो हो म्हणाला. तेव्हा या गुन्ह्याबाबत मला पश्चाताप होत आहे असे त्यांना सांगितले का? त्यावेळी आरोपी हर्षल याने नाही म्हणून सांगितले. त्यानंतर मी पुन्हा नगरला आलो. तेव्हा मला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले व राहुरी या ठिकाणी आणले. वकील सतीश वाणी यांनी पुन्हा आरोपी हर्षल याला प्रश्न करत तू पहिल्या दिवसापासून तो अटकेपर्यंत कोणत्या रंगाचे कपडे परिधान केले होते असे विचारले. त्यानंतर हर्षलने पहिल्या दिवशी मी पिवळ्या रंगाचा लायनिंगचा शर्ट व फिकट रंगाची पॅन्ट घातली होती. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी पांढऱ्या रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. त्यानंतर म्हणजेच तिसऱ्या दिवशी मी टी शर्ट व जर्किन प्रदान केलेले होते व ते पाच दिवस मी ठेवले असल्याचे त्याने न्यायालयासमोर सांगितले. तसेच पोलिसांच्या ताब्यात असताना या घटनेचा पश्चाताप झाला हे मी राहुरी पोलिसांना सांगितले नाही. ज्यावेळेला मला न्याय दंडाधिकाऱ्यांच्या समोर हजर केले त्यावेळेला मला या घटनेचा पश्चाताप झालेला आहे असे मला त्यांना सांगायचे होते, म्हणून मी अर्धा तास अगोदर त्यांना त्यांची कल्पना त्याची कल्पना दिली. त्यानंतर माझ्यावर कोणताही दबाव नाही, मी स्वतःहून सर्व काही लिहून देत आहे असे मी त्यांना सांगितले व सर्व घटनाक्रम मी त्यांना न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर सांगत असताना त्या ठिकाणी इतर कोणीही नव्हते व फक्त एक टायपिस्ट होता व त्यांनी हा सर्व जबाब घेतला व त्यानंतर मला तो सांगितला व मी त्यावर स्वाक्षरी केली असेही आरोपी हर्षल ढोकणे यांनी यावेळी न्यायालयासमोर सांगितले.
या संदर्भात उलट तपासणी सुरू असताना आरोपीचे वकील वाणी यांनी तुझा व या आरोपीचा कुठेही काही संबंध नाही, तुला पोलिसांनी आमिष दाखवले आहे, माफीचा साक्षीदार करतो व तुला तुझी शिक्षासुद्धा कमी करतो असे म्हणत त्यांनी तुला दमदाटी केली हे बरोबर आहे का असे विचारल्यानंतर माफीचा साक्षीदार हर्षल याने असे काहीही झालेले नाही असे न्यायालयासमोर त्यांनी सांगितले. ज्यावेळेला पोलिसांनी ताब्यात घेतलेले होते त्यावेळेला सीआयडीने माझे सर्व बाजूने फोटो काढले असल्याचे त्याने सांगितले. वकील वाणी यांनी पोलिसांनी तुझ्या हाताचे व पायाचे ठसे घेतले का असे विचारले असता आरोपी हर्षल यांनी सांगितले, पोलिसांनी माझ्या हाताचे पायाचे ठसे घेतलेले नाहीत, तसेच मी कोणताही शर्ट किंवा पॅन्ट हे पोलिसांकडे जमा केले असल्याचे त्याने सांगितले. दरम्यान या खटल्याची पुढील सुनावणी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.